गोपनीय माहिती जी प्राप्त झालेली आहे त्या प्राप्त माहितीच्या आधारे शहरातल्या एका आय टीचं वातावरण असणाऱ्या भागामध्ये उच्चभ्रू वस्तीमध्ये एक रेड करण्यात आलेली आहे आणि तिथं जी ड्रग पार्टी चालू होती त्या ड्रग पार्टीमध्ये साधारणपणे साडेतीन वाजताच्या दरम्यान केलेल्या या रेडमध्ये काही आरोपी हे आपल्या ताब्यात घेण्यात आलेले आहेत. त्यांच्यावरती N D P S act अंतर्गत आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्या आरोपींची नावे ही खालीलप्रमाणे आहेत. प्रांजल खेवलकर वय एक्केचाळीस.
आणि त्या रेव पार्टीमध्ये आमचे जावई जर त्या ठिकाणी गुन्हेगार असतील तर मी त्यांचं समर्थन करणार नाही. पण पोलीस यंत्रणेने या ठिकाणी प्रामाणिकपणे तपास करावा अशी अपेक्षा आहे. कारण बऱ्याचदा असं होतं की पोलीस काहीही करू शकतात, ही भावना जनमानसामध्ये आहे.
एकनाथ खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर यांना पुणे पोलिसांनी आज अटक केली. पुण्यातल्या उच्चभ्रू सोसायटीत एका फ्लॅटमध्ये हाऊस पार्टीच्या नावाखाली ही रेव पार्टी सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. अटकेत असलेले खेवलकर हे खडसेंच्या कन्या रोहिणी यांचे पती आहेत. साहजिकच यामुळे खडसेंवर राजकीय आरोप होऊ लागलेत. भाजपचे महाजन, दरेकर, चित्रा वाघ, चंद्रकांत पाटील यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. यामुळे एकनाथ खडसेंची राजकीय कोंडी होत असल्याचं दिसतंय. पण खडसेंवर ही वेळ पहिल्यांदाच आली आहे का? तर नाही. याआधीही खडसे नातेवाईकांमुळे अडचणीत आलेत. एका प्रकरणात तर खडसेंना मंत्रीपद सोडावं लागलं होतं. नेमकं काय घडलं होतं जाणून घेऊया सविस्तर. गिरीश चौधरी हे एकनाथ खडसे यांचे मोठे जावई. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी गिरीश चौधरी यांना साधारण दीड वर्ष तुरुंगात राहावं लागलं होतं. भोसरी एमआयडीसीचं हे प्रकरण होतं, ज्यात अनेकदा अर्ज केल्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं त्यांना जामीन मंजूर केला. पुण्यातल्या भोसरी इथल्या जमिनीशी संबंधित दोन हजार सोळा मधलं हे प्रकरण आहे. एकतीस कोटी रुपयांचा तीन पूर्णांक एक एकर जमिनीचा हा भूखंड एकनाथ खडसे यांचे जावई आणि पत्नी यांनी तीन पूर्णांक सात कोटी रुपयांना विकत घेतल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. या जमीन खरेदीत एकनाथ खडसे यांनी महसूल मंत्रिपदाचा गैरवापर केल्याचा आरोप होता. याच प्रकरणात एकनाथ खडसे यांचं महसूल मंत्रिपद गेलं. एकनाथ खडसे यांचा भाजपतला प्रवास रोखण्यात हे भोसरी भूखंड प्रकरण कारणीभूत ठरलं. तसंच त्यांच्या पत्नी मंदाकिनी खडसे यांची देखील चौकशी झाली. गिरीश चौधरी जे त्यांचे जावई आहेत त्यांना दीड वर्ष जेलमध्ये राहावं लागलं. यावरून एकनाथ खडसेंना टीका सहन करावी लागली. दुसरं प्रकरण आहे खडसेंच्या भाच्याचं. अश्विनी बिद्रे यांच्या हत्याकांडात सहभाग असल्याच्या आरोपावरून एकनाथ खडसे यांचा भाचा ज्ञानदेव उर्फ राजू पाटील याला दहा डिसेंबर दोन हजार सतरा रोजी अटक करण्यात आली होती. बहुचर्चित हत्याकांड प्रकरणात राजू पाटील यांनी सात वर्ष तुरुंगात काढावी लागली. त्यानंतर पुराव्याअभावी कोर्टानं राजू पाटील यांची निर्दोष मुक्तता केली.
न्यायालयानं राजू पाटील याला निर्दोष ठरवल्यानं खडसे कुटुंबाला दिलासा मिळाला. पण बिद्रे हत्याकांडात भाच्याचं नाव आल्यानं विरोधकांनी त्यावेळी Eknath Khadse यांच्यावर जोरदार टीका केली होती. खडसे त्यांच्या भाच्याला वाचवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोपही त्यावेळी झाला होता. याला कारणीभूत होतं ते बिद्रे हत्याकांडातील मुख्य आरोपी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर आणि खडसेंचा भाचा राजू पाटील यांच्यात केवळ दीड मिनिटांचं संभाषण मोबाईलवर झालं होतं. त्यावरून खडसेंच्या भाच्याचा कटात थेट सहभाग असल्याचा ठपका ठेवण्यात आला. त्यावेळीही खडसेंना टीका सहन करावी लागली. खडसेंचा मुलगा निखिल याचाही मृत्यू झालाय, पण त्यावरूनही एकनाथ खडसेंना बोल लावले जातात. साधारण बारा वर्षापूर्वी घडलेल्या या घटनेवरून आजही विरोधक खडसेंवर आरोप करतात. निखिल खडसे हे एकनाथ यांचे पुत्र आणि रक्षा खडसे यांचे पती होते. भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून ते काम करत होते. पण मुक्ताई या त्यांच्या निवासस्थानी निखिल यांनी अचानक टोकाचं पाऊल उचलत आयुष्य संपवलं. या घटनेमुळे खडसे यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. पण विरोधकांनी यावरूनही खडसेंवर आरोपांच्या फैरी झाडल्याचं अनेकदा समोर आलंय. आता खडसेंचे दुसरे जावई प्रांजल खेवलकर यांच्यामुळेही खडसेंना आरोपांना तोंड द्यावं लागतंय. कारण पुण्यात झालेल्या रेव पार्टीत प्रांजल खेवलकर यांना रंगेहात पकडलं गेले. सध्या ते अटकेत आहेत. खेवलकर एक व्यावसायिक आहेत. रिअल इस्टेट, इव्हेंट मॅनेजमेंट हा त्यांचा व्यवसाय आहे. त्यांच्या नावावर साखर आणि ऊर्जा क्षेत्रातील कंपन्या आहेत. प्रांजल यांच्या नावावर एक ट्रॅव्हल कंपनी असल्याचीही माहिती आहे. या प्रकरणात खडसे यांनी आपली बाजू मांडली आहे. त्यांनी म्हटलंय की जर ती खरी रेव पार्टी असेल आणि त्या रेव पार्टीत आमचे जावई गुन्हेगार असतील तर मी त्यांचं समर्थन करणार नाही, पण पोलीस यंत्रणेनं प्रामाणिकपणे तपास करावा अशी आमची अपेक्षा आहे. कुणाला अडकवण्याचा प्रयत्न करणार असाल तर ते सहन केलं जाणार नाही, त्याचा निश्चितपणे आम्ही विरोध करू, असं एकनाथ खडसेंनी म्हटलंय. आता या प्रकरणात पोलीस काय कारवाई करतात ते पाहणं महत्त्वाचं असेल. पण सध्या तरी खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर अटकेत असल्यानं अडचणीत वाढ होणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं खडसेंना विरोधकांची टीका सहन करावी लागणार असंच दिसतंय. एकंदरीत या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.